सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील लाल तसेच उन्हाळी कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1590 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1250 रुपये. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 6225 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1700 रुपये. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5620 क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2422 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 8276 क्विंटल. जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 15,036 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2050 रुपये. यानंतर धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 2198 क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1410 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 6100 क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1290 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1410 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 11,024 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3276 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1211 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1400 रुपये. यानंतर lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2864 क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1601 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8500 क्विंटल. मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 555 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1405 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1613 रुपये. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,400 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,000 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1275 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1481 रुपये. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4200 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1375 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1755 रुपये प्रति क्विंटल.